हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले होते सकाळचे नऊ वाजलेले होते आणि मम्मी सकाळी सात वाजताच लोणारवाडीच्या मावशीकडे गेलेली होती तर कुरडया करण्यासाठी. तर मम्मीला खूप छान पद्धतीने चाळता येतं ना, त्यामुळे तिला बोलवले होतं, कारण आज खूप साऱ्या कुरडया करायच्या होत्या. तर मम्मी गेली होती सकाळी मावशीला मदत, लोणारवाडीच्या मावशीला, ती कुरडया करते ना, तर मम्मीला चाळता भारी येतं, तर ती गेली होती चाळायला. तर येताना चिक घेऊन आली आहे, पण आज प्रदोष आहे त्यामुळे आम्ही काही तो गरम नाही करत आहे, कारण उपवास आहे आम्हाला. तर त्याचे मस्तपैकी वडे करतोय. वडे मिस्टरांना आवडतात कच्चे खायला, म्हणून असे मोठे मोठेच येतील का त्याले?
छोटं छोटं कर ना.
त्याला चिकट राहतं ना.
थोडं पाणी घे ना वाट्यात, पाण्यात हात बुडवायचा मग थोडा पुरायचा, मग चिकट नाही होत. देऊ का?
कच्चे खायला लय भारी लागतं मम्मी, असे टाइमपास.
हा.
आपण म्हणतो ना चिकाचे वडे करणं कठीण आहे, कठीण आहे ना मम्मी, सगळं चिकट चिकट होऊन जाते, पडती नाही, मस्त लागतं खायला कुरकुरीत.
खूप चिकट काम आहे ते.
झाले बाई माझं.
राहील एवढंच राहील ते ताट भरून. मस्त प्लेट भर झाली आहे, मोठी ताट, एक छोटी ताट.
पहिल्यांदाच पाहिले असेल तुम्ही चिकाचे वडे.
हा
कुरडाई करतो पण प्रियांकाने वडे केले कारण त्याच्या मिस्टरांना खूप आवडतात.
हो, म्हणजे असेच खायचे कुरकुरीत, म्हणजे चखना म्हणून असं भारी लागतात असे खायला वाळल्यानंतर. आता ते उन्हामध्ये ठेवते मस्तपैकी, ते वाळतील, छान होतील.
या तुम हर दिन और बिगड़ती जा रही हो।
तो तुम भी बिगड़ जाओ, मेरी मूर्ति क्यों बिगाड़ रहे हो? ये क्या है? अब तुम ना एक्सपर्ट
छोटे छोटे केले का? आम्ही मोठे मोठे केले. तर आज उपवास होता, तर आम्ही ना राजगिऱ्याचे लाडू दूध खाल्लेलं होतं, पण आता वडे केल्यानंतर पुन्हा भूक लागली आणि आता छान मस्त बाहेरूनच उसाचा रस घेऊन आली होती दीदी. आणि दीदीलाही प्रदोष असतो, त्यामध्ये भरपूर सारा बर्फ, तर उसाचा रस घ्यायचा असेल ना त्यामध्ये भरपूर सारा बर्फ टाकायचा, तर खूप मस्त लागतो. आणि माझी सई झोपलेली होती.
माझं कसं आहे?
तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. उपवास आहे आज मस्तपैकी उसाचा, घरी रस आणलाय दीदीने. दीदी सई झोपलेली आहे.
सईला डबा ठेवून करा.
ठेवला का सईला? ठेवला. आता एक वाजलाय, आज उपवास आहे आणि आता रस पिलोय. आता आम्ही चाललोय मामाच्या घरी, कारण माझी लहानी मावशी आली आहे, तिने कॉल केला होता. तर आता मम्मी आवरते, तर चला. तर लहानी मावशी आली होती, तर मम्मीही तयार झाली, मीही तयार झाली आणि सई मस्त झोपलेली होती. तर दीदी बोलली तिला ती झोपेल, मी टी व्ही बघेल आणि तिच्याकडे लक्ष ठेवेल, त्यामुळे मी सईला आणलं नाही, कारण लहान मुलांची झोप मोडले का मुलं अजून चिडचिड करतात. आणि माझं मामाचं घर जास्त काही लांब नाही आहे, मम्मीच्या घरापासून फक्त पाच दहा मिनटाच्या अंतरावर येते, पायी पण आम्ही पाच मिनटात येतो. तर म्हटले ती उठली का मी परत घ्यायला जाईल, त्यामुळे तिला आणलं नाही. आणि आजी मार्केटमध्ये गेलेली होती, सगळ्यांसाठी मस्त शिवांशूसाठी आईस्क्रीम कोण घेऊन आली आणि अंशू बघा तुम्हाला दाखवते. आणि आम्हा सगळ्यांसाठी मस्त मँगो ज्यूस घेऊन आली उपवासाला चालणारा. तर ही माझी लहानी मावशी, तर ते पॅकेटमध्ये पॅक करून दिलेलं होतं, तर ते पण घेतलं कारण आज उपवास होता. आणि आता टाईम पण झाला होता, तीन साडेतीन वाजलेलेच होते. आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि मामींचं लिखाण चालू होतं, तर त्या शिवण क्लास करताय ना त्याचं लिखाण त्या करत होत्या. तर चालू का? अंशू पण आली सईला सोबत. बापरे, अंशू आणि सई काय करतीये? आ, चप्पल काढून घ्यायची तुझी. हाय करा, हाय करा दोघी पण. हाय अंशू कधी हाय करते, सई पण हाय करते. तोंडात बोट न घालू सई. अंशू, अंशू. लहानी मावशी आली आहे, त्यामुळे आम्ही मामाकडे आलोय आणि आता मम्मी ते झोपले आहे. आणि अंशू सईला पण घेऊन आले, सई पण उठली होती ना, तर तिला पण घरी घेऊन आले मी आत्ताच. मस्त बसली रेडी होऊन आणि आमची अंशू बाळ पण बसलंय. तर मम्मी आजीन ते झोपलेले होते आणि लहानी मावशीने आम्ही बाहेर आलो. तर बाहेर पण खूप छान वाटतं, कारण आजीने मस्त छोटासा आजीचा बगीचा तयार केलेला आहे आणि वेगवेगळे असे शोचे गुलाब, कढीपत्ता, वेगवेगळे मोगरा, सगळे काही झाडे लावलेले आणि खूप छान वाटतं. आणि आत्ताच झाडांची कटिंग केली आहे, त्यामुळे थोडेसे छोटे वाटत आहे, नाही तर भरपूर असे मस्त येतात. आणि झाडांची कटिंग पण केलीच पाहिजे, म्हणजे त्याला अजून मस्त वाढ फुल फुटते आणि त्याला जो योग्य आकार असतो त्यांना आकार दिला जातो ना, तो पण येतो मस्तपैकी. हे बघा गुलाबला तर खूप सारे फुलं येतात. तिकडे पण आहे एक जास्वंदी आणि एक सफेद गुलाबाचं झाड ना, खूप सारं सफेद गुलाबला तर पूर्ण असं भरलेला असतो. तर मागे पण मी तुमच्यासोबत एकदा शेअर केलेले, खूप छान वाटतं. आणि जेव्हा पण आहे ना आपल्या घरामध्ये जेव्हा एखादा पाहुणा येईल ना, त्याचं लक्ष इकडे गेलं का असं तो प्रसन्न होतो. आणि आपल्या घरामध्ये जे पण कोणी येईल ना, असं प्रसन्न होऊनच आलं पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये ना असं आनंद, सुख, समृद्धी नांदते आणि असं पॉझिटिव्हिटी, तर निगेटिव्हिटी घराबाहेर पडते आणि पॉझिटिव्हिटी चालू राहते. आणि मामींचं चाललं होतं फडच बाहेर पुसण्याचं काम, कारण भरपूर सारी धूळ येते ओट्यावर, कारण समोरच रस्ता आहे. आणि हे बघा हा हा जास्वंदीचं झाड आहे. तर जास्वंदीला खूप छान असं ते म्हणजे तो जास्वंदीच वेगळा आहे, एकदम असा फुला फुलून असा एकदम छान असा गुच्छच येतो आणि कलर पण खूप लाल लाल होता. तर मामींचं चाललं होतं त्यांचं पुसण्याचं काम, मावशी झाडं बघत होती, मी त्यांचं <laughs> शूट घेत होते. आणि खूप छान. आणि त्यांनी मला सांगितलं की हे सगळं काही डिझाईन मी केलेली आहे, ते सांगत होत्या. तर खूप सारा आवाज होता म्हणून आवाज म्यूट केलेला आहे. हे बघा हे सगळे काही मामींनी केलेले आहे. आजी मामी मिळून मस्त छान मस्त असा बगीचा त्यांनी तयार केला आहे त्यांचा छोटासा, खूप भारी वाटतं पण. आणि हे काय आहे तर माठ आहे आणि हे ना आपलं टप आहे. टपाला रंग देऊन आहे ना त्यामध्ये त्यांनी असा झाड लावलेलं आहे आणि ना तर खाली मस्त टपाला पण डिझाईन करून घेतलेली वाटत नाही, किती छान दिसतं ना, मस्त दिसत होतं. आणि हे सगळे काही असे शोचे झाडं, आजीला झाडांची खूप जास्त आवड, त्यामुळे ती प्रत्येक ठिकाणी छोटे मोठे रोपं दिसले की ती आणते आणि मस्त लावते आणि तेही रोपंही तयार करते, आम्हालाही देते. तर खूप सारे त्यांच्या मस्त मस्त कमेंट असतात. तुम्हालाही कसं वाटला माझ्या आजीचा छोटासा बगीचा कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मम्मीने तुम्हाला काही टिप्स दिल्या होत्या, तर काही ताईंना ना थोडीशी म्हणजे स काही ताईंना समजलं नाही की म्हणजे दिवा किती वेळ ठेवायचा काय, तर काही ताईंना म्हणजे थोडासा प्रश्न पडले. तर म्हटले चला तुमच्याही कमेंटच्या उत्तर देऊ. तर एका ताईंची कमेंट होती की दिवा आपला आहे ना हा म्हणजे रात्रभर ठेवायचा का तुपाचा, तर नाही. तर आपण जेव्हा सकाळी देवाची पूजा करू ना तेव्हा तो तुपाचा दिवा लावायचा. आणि आपण आपल्या दे देवाऱ्यामध्ये तेलाचाही दिवा असतो, तर तो अखंड तर तो दिवसभर आपला चालतो. तर तेलाचा दिवा दिवसभर चा राहून द्यायचा, कारण अखंड ज्योती आपल्या घरामध्ये चाललीच पाहिजे. आणि आपला जो तुपाचा असतो ना तर आपण फुलवातीमध्ये ठेवला तरी चालेल ना. तर जेवढे वेळ ती वात चालेल, जेवढे वेळ तो तूप आहे दिव्यामध्ये जेवढे वेळ तो चालेल देवपूजा केल्यानंतर लावल्यानंतर तेवढ्याच वेळ ठेवायचा. आणि नंतर विझल्यानंतर काय लावण्याची गरज नाही. तर दुसऱ्या सकाळी पूज परत पूजा केल्यानंतर पुन्हा ते तसा लावायचा अशा प्रकारे. आणि गाईचं तूप वापरायचं का म्हशीचं तूप वापरायचं, तर गाईचं तूप वापरायचं. आणि घटातलं पाणी तर तो कलश भरून आपण तर आज कलश भरला ना त्यानंतर पौर्णिमा येऊ अमावस्या येऊ तर आपण हे घटाचं पाणी चेंज करतो. तर जेव्हा पंधरा दिवसांनी तो पा पाणी चेंज करायचं. आणि आपल्याला वाटलं की नारळातलं पण पाणी ना नाही आहे नारळात, तर नारळ चेंज करायचं. पण पंधरा दिवसामध्ये नारळातलं पाणी काही कमी होत नाही, तर ते तेच नारळ ठेवलं तरी चालेल, फक्त पाणी असलेला नारळ ठेवायचं. तर तुम्ही पंधरा दिवसांनी चेंज केलं, हप्त्याने चेंज केलं तर तुमच्या इच्छेनुसार. तर मी तर पौर्णिमा अमावस्येलाच चेंज करते किंवा एखादा गुरुवारी उपवास आला वगैरे तर तेव्हा. तर अशा प्रकारे कलशातलं पाणी चेंज करायचं. आणि कलश हा पूर्ण पंधरा म्हणजे महिनाभर आपला कायमस्वरूपी भरूनच ठेवायचा, फक्त पाणी चेंज करत राहायचं पंधरा किंवा अमावस्या पौर्णिमा आली तेव्हा.
जेवायचं आहे काय खायचं मला सांग.
तर अशा प्रकारे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आज लहानी मावशी पण आलेली आहे, तर आज आम्ही इथंच थांबणार आहे. काय मेनू आहे आज आपला? मामी सांगते मामी, कारण मामी स्वयंपाक करते.
तुम्हाला दिसेलच ताटात वाढलं.
आमच्या सगळ्यांचा फेवरेट आहे, तुम्ही ओळखा आता.
ओळखा आणि कमेंट करा.
हो.
म्हणजे.
मामी स्वयंपाकाला लागला आणि काय मेनू असेल तर तुम्हालाही समजले असेल. आणि आता मीही सांगते की मसाले भात, आणि आमचं सगळी फॅमिली एकत्र आली की मसाले भात आणि काहीतरी तळण्याचा पदार्थ होतो. आणि मम्मी ते ना भाजीपाला नेसत होत्या आणि इकडे मामी ना स्वयंपाकाही चालू होता. तर मसाले भात झाला होता, पोळ्या झाल्या होत्या आणि मस्तपैकी डाळ ही केली होती आणि मसाले भात. आणि आता कुरड्या वगैरे तळत होत्या. तर ह्या कुरड्या आहे ना त्यांच्या माहेरवरून आल्या आहे आणि नवीन कुरडे, जेव्हा नवीन कुरडे असते तेव्हा तळल्यानंतर खाल्ली की त्याची टेस्ट खूप भारी लागते. नवी कुरड्याची टेस्टच वेगळी असते. आणि आमच्या इकडच्या कुरड्या म्हटल्या का खूप मस्त. तर कुरड्या, नागलीचे पापड, ज्वारीचे पापड, बटाट्याचे भजे आणि गिलक्याचे भजे, एवढं सगळं आमचं तळण. तर सगळ्यांना भजे वगैरे खूप जास्त आवडतं तळणाचे पदार्थ. आणि हे बघा, हे आहे नागलीचे पदार्थ, नागलीचे पापड. तर चला कसं वाटतंय व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीही या मस्त आमचे गरमागरम भजी आणि मस्त नवी नवी कुरडई खायला.
आणि आता आंबे हे सुरू झाले कैऱ्या, तर ही मस्त कैरीनं मामीने कट केली आणि त्यावर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्यावर थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं तेल आणि थोडीशी हळद आणि खूप छान असं मस्त आहे ना त्यांनी लोणचं तयार केले. तर तुम्हाला हे बघून तोंडाला पाणी सुटले असेल तर मला तो खूप जास्त आवडतं आणि मसाले भातासोबत तर खूप मस्त लागतं. <laughs> जादू मंतर छू झाली <laughs> मिरची.
अंशू जादू रेडी बघायचे का? रेडी
रेडी. मस्त एक नंबर. तोंडाला
कसं झालंय लोणचं कैरीचं?
पाणी सुटले तोंडाला.
कमेंट मध्ये नक्की सांगा कसं झालंय लोणचं कैरीचं,
हो, न हात लावता केलेलं.
न हात लावता केलेलं.
धरा गिलक्याचे भजे घ्या, तुमच्या सगळ्यांचे फेवरेट.
तुला घे, तुला घे.
तर चला आता मी ना मामाच्या घरून आलो, मस्तपैकी आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि आज पुन्हा एक सगळी फॅमिली एकत्र होती, खूप मजा आली. सब मस्त जेवण वगैरे झालं आणि तुम्हाला पण आहे ना आमची पूर्ण फॅमिली एकत्र आल्यावर बघायला आवडते. तर खूप मस्त कमेंट केला कालच्याही व्हिडिओला, तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, thank you so much. आणि चला आजच्या इथंच व्हिडिओची एंड करते. तर आजचाही व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.